नमस्कार, आजच्या breaking news मध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद. या बातमीची सुरुवात एका मिनिटाच्या छोट्या सारांशाने होईल, त्यानंतर आम्ही तुम्हाला सविस्तर रिपोर्ट दाखवणार आहोत.
नमस्कार आणि स्वागत आहे. भारतीय रेल्वेकडून एक ऐतिहासिक विकास झाला आहे, जो दिव्यांगजन प्रवाशांसाठीच्या प्रवासाची नवी परिभाषा लिहितोय. प्रश्न हा आहे की आपण खऱ्या अर्थाने सर्वसमावेशक वाहतुकीच्या एका नव्या युगात प्रवेश केला आहे का? पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी श्री विनीत अभिषेक यांनी प्रतिष्ठित Mumbai Central गांधीनगर वंदे भारत एक्सप्रेसमध्ये अत्याधुनिक सुविधांचा एक सर्वसमावेशक संच जाहीर केला आहे. हा केवळ एक अपग्रेड नाही, हा सन्मानाप्रतीचा एक दृढ संकल्प आहे. बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रेस रिलीजमध्ये प्रकाशित झालेल्या या बातमीत सहज प्रवेशावर केंद्रित असलेल्या नवीन डिझाईनचे तपशील दिले आहेत. व्हीलचेअर वापरकर्त्यांना आता सोप्या बोर्डिंगसाठी विशेष उतारा असलेली असेंब्ली, स्पष्टपणे चिन्हांकित केलेले दरवाजे आणि सहज हालचालीसाठी महत्त्वाचे पोर्टेबल रॅम्प यांचा लाभ मिळणार आहे. आतमध्ये दिव्यांगजन लोगोने चिन्हांकित केलेली अतिरिक्त जागेसह समर्पित आसन व्यवस्था उपलब्ध आहे. पण नवकल्पना इथेच थांबत नाही. दृष्टीहीन प्रवासी आता सीट क्रमांक आणि शौचालयासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी बसवलेल्या विशेष ब्रेल सायनेजमुळे स्वतंत्रपणे प्रवास करू शकतील. हा एक महत्त्वपूर्ण बदल आहे. याचा परिणाम खूप खोलवर जाणारा आहे. एका हायस्पीड ट्रेनला केवळ प्रीमियम सेवेतून सार्वत्रिक प्रवेशाच्या मॉडेलमध्ये बदलणे. Mumbai Central गांधीनगर Vande Bharat Express आता प्रगतीचं एक उदाहरण बनली आहे. भारतीय रेल्वे पुढे वाटचाल करत आहे, प्रत्येक प्रवाशाला वेग आणि आराम यांचा आनंद घेण्या येईल याची खात्री करत आहे. एका छोट्या ब्रेकनंतर आम्ही सविस्तर विश्लेषणासह परत येत येऊ.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
चला, या बातमीचे सविस्तर विश्लेषण करूया. पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी श्री विनीत अभिषेक यांची ही घोषणा केवळ नवीन वैशिष्ट्यांबद्दल नाही, तर सुगम्य भारत अभियानाअंतर्गत अनेक वर्षांच्या राष्ट्रीय प्रयत्नांची ही फलनिष्पत्ती आहे. अनेक दशकांपासून दिव्यांग व्यक्तींसाठीचा प्रवास आव्हानांनी भरलेला होता, ट्रेनच्या अरुंद प्रवेशद्वारांपासून ते दुर्गम शौचालयांपर्यंत, ज्यामुळे अनेकांना पर्यायी आणि अनेकदा कमी सोयीस्कर वाहतूक साधने निवडण्यास भाग पाडले जात होते. बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आलेल्या या ताज्या बातमीत हायस्पीड Mumbai Central गांधीनगर वंदे भारत एक्सप्रेसवर लक्ष केंद्रित केले आहे, ज्यामुळे ती प्रवेशयोग्यतेसाठी एक मापदंड म्हणजेच बेंचमार्क बनली आहे. पार्श्वभूमी आणि मागील संदर्भ. प्रवेशयोग्यतेचा मुद्दा दोन हजार तेवीसच्या मध्यभागी तीव्रपणे समोर आला होता. त्यावेळी प्रवाशांच्या प्रतिक्रिया, विशेषतः सोशल मीडियावर, असे दर्शवित होत्या की दिव्यांगजन अनुकूल शौचालय असूनही प्लॅटफॉर्म आणि ट्रेनमधील अंतरामुळे वंदे भारतमध्ये चढण्याची प्रक्रिया अजूनही एक संघर्ष होती. सुरुवातीचा डिझाईन महत्वाकांक्षी असूनही जमिनीवरील उपयुक्ततेत कमी पडत होता. नवीन सुविधा, जसे की कायमस्वरूपी समाकलित केलेली उताराची असेंब्ली आणि पोर्टेबल रॅम्पची उपलब्धता, या महत्त्वपूर्ण त्रुटीला थेट संबोधित करतात. नवीन अपडेट आणि परिणाम.
ही नवीन प्रणाली सर्वसमावेशक आहे. सुश्री प्रिया शर्मा यांच्यासारख्या व्हीलचेअर वापरकर्त्यांसाठी, ज्यांनी गेल्या वर्षी एका स्थानिक वृत्तपत्रात कोचमध्ये मानवी मदतीने उचलून घेण्याचे वेदनादायक अनुभव वर्णन केले होते, हा एक मोठा बदल आहे. स्वयंचलित दरवाजे आणि हँडरेलसह असलेली विशेष व्हीलचेअर पार्किंग त्यांच्या आणि इतर हजारो लोकांच्या जीवनात सुरक्षितता आणि स्वायत्ततेची नवी भावना आणेल. ब्रेल सायनेजची ओळख, एक वैशिष्ट्य जे पूर्वीच्या मॉडेल्समध्ये अनेकदा दुर्लक्षित केले जात होते.